संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेला आणखी एक निकाल आपल्या हाती येतोय. तो निकाल म्हणजे बारामतीचा. या ठिकाणी खरं तर सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी लढत असली तरी ही लढत थेट शरद पवार विरुद्ध अजित पवार अशा पद्धतीची होती. खरं तर त्या ठिकाणी जाऊन आपण ग्राउंड रिपोर्ट करून लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या होत्या. फार भावनिक वातावरण त्या निमित्तानं तिथं होतं. खरं तर कौटुंबिक निवडणूक होती आणि दोघांचाही संपर्क, दोघांनी तिथं कामं केल्यामुळं लोक उघडपणे खरं तर पवार साहेब की अजित पवार हे सांगताना खरं तर थांबत होते, विचार करत होते, परंतु मतदान करताना मात्र लोकांनी पक्का विचार केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आणि आता कुठेतरी त्या मतदानातून सुप्रिया सुळे बारामतीतून चांगल्या पद्धतीची आघाडी घेतानाचं चित्र पाहायला मिळतंय. जवळपास सहा हजार नऊशे एक्केचाळीस मताची दणदणीत आघाडी खरं तर सुप्रिया सुळे यांनी तिथून घेतली आहे. खरं तर आपण ग्राउंड रिपोर्ट करत असताना देखील लोक बोलत होते की बाबा इथं विधानसभेला अजित पवार आणि लोकसभेला सुप्रिया सुळे हे इथलं समीकरण कायमचं आहे, ते समीकरण आम्ही पुन्हा एकदा ठेवू. आणि त्यासोबतच खरं तर सुनेत्रा वहिनींनी आतापर्यंत एक देखील ग्रामपंचायतची निवडणूक लढवलेली नाही, त्यामुळे त्यांना खासदार म्हणून संसदेमध्ये जाऊन मत एकूण प्रश्न मांडण्याचा अनुभव तो नाहीये. आणि सुप्रिया सुळे मात्र संसदरत्न राहिले, त्यामुळे निश्चितपणे त्यांच्या पाठीशी आपण असू असं देखील त्यावेळेला काही लोक बोललेलं दिसत होतं आणि ते कुठेतरी मतामध्ये रूपांतरित झाल्याचं चित्र दिसतंय. खरं तर शरद पवार साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रभर जो झंझावात निर्माण केला होता, या वयामध्ये देखील त्यांनी ज्या पद्धतीने प्रचार दौरे आखले, विशेषतः बारामतीकडे लक्ष ठेवलं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तीन पद्धतीचे मुद्दे खरं तर बारामती बोलले बारा खरं तर तीन पद्धतीचे मुद्दे खरं तर बारामतीमध्ये बोलले जात होते. त्यातला पहिला मुद्दा असा होता की शरद पवार साहेबांची ही शेवटची निवडणूक आहे, तो भावनिक मुद्दा होता. दुसरा मुद्दा असा होता की अजित पवारांनी शरद पवारांना या वयामध्ये सोडायला नाही पाहिजे होता, हा दुसरा मुद्दा होता. आणि तिसरा मुद्दा होता की इथं ठरलेला आहे की विधानसभेला दादा आणि लोकसभेला ताई, तोच पॅटर्न खरं तर कुठेतरी तुर्तास तरी पहिल्या कालामध्ये असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. खरं तर मतमोजणी लांबणार आहे. यावेळच्या निवडणुकीचे निकाल आणि त्याचा कल खरं तर सुरुवातीच्या एकूण कलावरनं कळणार नाहीये. शेवटचं बूथ मोजेपर्यंत खरं तर आपल्याला मतमोजणीकडे लक्ष द्यावं लागणार आहे, मग आपल्याला कल हाती येणार आहे. परंतु तुर्तास तरी सुरुवातीच्या आलेल्या कलामध्ये बारामतीकरांनी मोठ्या साहेबांना म्हणजे शरद पवार साहेबांना दणदणीत मतदान केल्याचं किंवा कल दिल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळं या पहिल्या काळामध्ये सुप्रिया सुळे या जवळपास सहा हजार नऊशे एक्केचाळीस मतांनी आघाडीवर असल्याचं चित्र पाहायला मिळतंय.